माझे बाबा बोरिवलीत एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत शिवसेनेचे शाखा प्रमुख होते. नव्याण्णवला निधन झालं, पण मला आठवतंय मी त्यावेळी चौदा वर्षांचा होतो आणि.
महाराष्ट्राची हास्य जत्रा या कॉमेडी शोमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजे prasad khandekar. प्रसादचा स्लोमॅन असो किंवा अवली लवली कोली, अशी एकापेक्षा एक अतरंगी कॅरेक्टर्स करून प्रसादनं महाराष्ट्राला वेड लावलंय. प्रसाद आज मराठीतील एक यशस्वी अभिनेता आणि दिग्दर्शक म्हणून ओळखला जात आहे. मात्र यशाच्या शिखरावर असतानाही प्रसादला आजही एका गोष्टीची कमी जाणवते आणि ती म्हणजे वडिलांची. प्रसादचं यश पाहायला आज त्याचे वडील हयात नाहीत. प्रसाद चौदा वर्षांचा असतानाच त्याच्या डोक्यावरून वडिलांचं छत्र हरवलं. प्रसादचे वडील महादेव खांडेकर हे बोरिवलीच्या शिवसेना शाखेचे शाखा प्रमुख होते. प्रसादच्या वडिलांचं एकोणीसशे नव्याण्णवमध्ये निधन झालं. दुर्दैव म्हणजे प्रयत्न करून सुद्धा प्रसादला वडिलांची शेवटची भेट घेता आली नाही. पण नेमकं तेव्हा असं काय घडलं होतं हेच आज जाणून घेऊया. प्रसादच्या वडिलांच्या निधनामागेही एक थरारक नाट्यच आहे. प्रसादचे वडील शिवसेनेच्या बोरिवली शाखेचे शाखा प्रमुख होते. प्रसादला लहानपणापासून वाचनाची आवड लागावी अशी त्यांची इच्छा होती. त्यासाठी मराठी ग्रंथालयात प्रसादची नोंदणी करून दिली होती. मात्र ग्रंथालयातून प्रसाद केवळ चंपक, चांदोबा हे कॉमिक बुक आणून वाचायचा. हे पाहून एक दिवस वडील रागावले आणि त्याला सोनेरी टोळी हे पुस्तक वाचायला सांगितलं. अनेक दिवस हे पुस्तक प्रसादला मिळालं नाही. एके दिवशी ते सापडलं म्हणून उत्सुकतेनं प्रसाद वडिलांना दाखवण्यासाठी ते घेऊन गेला. एप्रिल पंधरा एकोणीसशे नव्याण्णवचा तो दिवस. बाबांना पुस्तक दाखवायचंय म्हणून उत्साहात प्रसाद घरी बाबांची वाट पाहत बसला. मात्र प्रसादचे बाबा कामावर गेले होते. त्यांची दुधाची डेअरी होती. बाबा कामावरून थेट डेअरीवरती जायचे म्हणून प्रसाद डेअरीवर गेला. पण तिथे त्याला कळलं की बाबा घरी गेलेत. प्रसाद सायकल काढून तसाच घरी गेला तर कळलं बाबा शाखेत गेलेत. मग प्रसाद ते पुस्तक घेऊन शिवसेनेच्या शाखेत गेला. पुन्हा तिथे गेल्यावर कळलं की दुसऱ्या दिवशी सेनेचा भगवा सप्ताह होता म्हणून बाबा तिथे गेलेत. मग प्रसादही तिथे गेला. तिथून कळलं की बाबा तिथूनही गेलेत. प्रसाद निराश होऊन शेवटी घरी आला आणि घरीच बाबांची वाट पाहू लागला. पण त्याच रात्री असं काही घडलं की ज्याचा त्याने आणि त्याच्या कुटुंबाने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. त्या रात्री प्रसादच्या घरी बाबा आले नाहीत तर थेट बाबांच्या निधनाची बातमी आली. हे ऐकून प्रसाद आणि त्याच्या कुटुंबियांना प्रचंड धक्का बसला. प्रसादच्या वडिलांची हत्या झाली होती. टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलेल्या एका बातमीनुसार एकोणीसशे नव्याण्णवमध्ये छोटा शकीलने शिवसेना नेत्यांमध्ये आतंक पसरवण्याच्या हेतूने अनेक शिवसेना नेते आणि शाखा प्रमुखांच्या हत्येची सुपारी एका काश्मीरी आतंकवादी संघटनेला दिली होती. दुर्दैवाने त्यात महादेव खांडेकर यांचं नाव देखील होतं. पुढे तपासात असे आढळून आले की गुरप्रीत सिंग उर्फ मिक्की या काश्मीरी आतंकवाद्याने त्यांची निर्घृणपणे हत्या केली होती. दोन हजार एक मध्ये दिल्ली पोलिसांनी गुरप्रीत सिंगला दिल्लीमध्ये अटक देखील केलं.
या घटनेला आज पंचवीस वर्षांहून अधिक काळ झाला तरी प्रसाद आजही आपल्या वडिलांच्या आठवणीत भावूक होताना दिसतो. गेल्याच वर्षी शिवसेनेच्या वर्धापन दिनी झालेल्या कार्यक्रमात प्रसादने आपल्या वडिलांच्या आठवणींना उजाळा दिला होता.
जय असो. माझे बाबा अ, बोरिवलीत एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत शिवसेनेचे शाखा प्रमुख होते. अ, बाबांचं नव्याण्णवला निधन झालं, पण मला आठवतंय मी त्यावेळी चौदा वर्षांचा होतो आणि सर मी अ, एवढा लहान असेपर्यंत बाबां अ, लहान असताना बाबांसोबत दसरा मेळाव्याला, वर्धापन दिनाला हजेरी लावायचो आणि अ, आज इतक्या वर्षांनी ह्याच वर्धापन दिनात मी परफॉर्म केलं, यामुळे जरा मला भरून आलं. Thank you so much, धन्यवाद.